आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारताकडून पाकिस्तानवर डिजिटल स्ट्राईक. जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर आता डिजिटल माध्यमांमध्ये प्रतिक्रियांचे युद्ध सुरू झाले आहे. जगभरात आपली प्रतिमा स्वच्छ असल्याचं आणि भारतातील वातावरण बिघडवण्यासाठी पाकिस्तानातील नेते प्रयत्न करीत आहेत. पाकिस्तानातील न्यूज चॅनल्स आणि यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून पाकिस्तान कुरघोड्या करत आहे. भारताने पाकिस्तानच्या या प्रोपगेंडा वॉरवर अटॅक केला आहे. भारताविरुद्ध दुष्प्रचार करणाऱ्या पाकिस्तानी न्यूज चॅनल आणि यूट्यूब चॅनलवर केंद्र सरकारने मोठी कारवाई केली आहे. भारतात अशा सोळा चॅनल्सवर सरकारने बंदीची कारवाई केली आहे. भारताविरुद्ध सतत प्रक्षोभक, सांप्रदायिकदृष्ट्या संवेदनशील कंटेंट आणि चुकीची माहिती पसरवल्यामुळे अनेक पाकिस्तानी यूट्यूब चॅनल्स भारतात ब्लॉक करण्यात आल्याची माहिती गृह मंत्रालयाशी संबंधित एका अधिकाऱ्याने दिली आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारताकडून पाकिस्तानविरोधात सतत कठोर निर्णय घेतले जात आहेत. आता भारत सरकारच्या या गृह मंत्रालयाच्या या शिफारशीनंतर पाकिस्तानच्या अनेक यूट्यूब चॅनल्सवर बंदी आणण्यात आली आहे. भाजप महिला मोर्चाकडून मुख्यमंत्र्यांचा निषेध.
केंद्र सरकारच्या दरवाढीचा निषेध करण्यासाठी काँग्रेसने सोमवारी सीपेड मैदानावर आंदोलन सुरू केले होते. मात्र त्याचवेळी मुख्यमंत्री सिद्धरामय्या भाषण देत असताना अधिवेशनात आलेल्या भाजप महिला कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांविरोधात घोषणाबाजी केली, तसेच गोंधळ घातला. त्यामुळे काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. काँग्रेस सरकारने भाजपला लक्ष्य बनवून या आंदोलनाचे आयोजन केले आहे. मात्र राज्यातील संपूर्ण कारभार आणि कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे. याबाबत राज्य सरकारने लक्ष द्यावे अशी मागणी महिला मोर्चाच्या वतीने करण्यात आली. त्यासाठी मुख्यमंत्र्यांचा निषेधही नोंदवण्यात आला. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यासह मंत्री आणि आमदार यामुळे गोंधळले आणि त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना फटकारले. तसेच महिला कार्यकर्त्यांना देखील यावेळी तात्काळ ताब्यात घेण्यासाठी पोलिसांना आदेश दिले. त्यानंतर महिला कार्यकर्त्यांना अटक करून नंतर त्यांची सुटका करण्यात आली. केंद्र सरकारकडून सामान्य जनतेची मोठी फसवणूक झाल्याचा आरोप. केंद्र सरकारकडून सामान्य जनतेची मोठी फसवणूक झाली आहे. त्यामुळे आता काँग्रेस सरकारने याविरोधात रणशिंग फुंकले आहे, असे विचार राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी व्यक्त केले. केंद्र सरकारने केलेल्या करवाढीच्या निषेधार्थ तसेच संविधान बचाव आंदोलनाच्या निमित्ताने काँग्रेसतर्फे आज सीपेड मैदानावर भव्य आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यासह उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार आणि राज्याचे प्रभारी रणदीप सिंग सुरजेवाला हे उपस्थित होते. सीपीएड मैदानावर दोन दिवस आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये काँग्रेसचे अनेक नेते सहभागी झालेले आहे. आंबा महोत्सवाला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद. आंबा महोत्सव हा बेळगावकरांसाठी पर्वणी असतो. एप्रिल महिन्याच्या अंतिम टप्प्यात आता बहुतेक ठिकाणी आंबा विक्रीसाठी दाखल झाला आहे. महोत्सवात मनसोक्त आंबा चाखण्याची संधी नागरिकांसाठी उपलब्ध झाली आहे, असे विचार आमदार राजू सेठ यांनी व्यक्त केले. येथील फलोत्पादन खाते, जिल्हा पंचायत आणि इतर संस्थांच्या वतीने आयोजित आंबा महोत्सवाला शानदार प्रारंभ करण्यात आला आहे. ह्यूम पार्क येथे भरलेला हा आंबा महोत्सव उद्यापर्यंत चालणार आहे. यासाठी रविवारच्या दिवशी नागरिकांनी येथे मोठी गर्दी केली होती. या आंबा महोत्सवात विविध प्रकारचे आंबे नागरिकांना दर्शनासाठी आणि चवी चाखण्यासाठी उपलब्ध आहेत. त्यामुळे या ठिकाणी येऊन नागरिक खरेदीचा आनंद देखील घेत असल्याचे दृश्य पाहावयास मिळत आहे. अश्वरिंगण सोहळ्याने झाली गाथा पारायणाची सांगता. अनगोळ येथील एस के एज्युकेशन स्पोर्ट्स अकॅडमीच्या मैदानावर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठागमन सोहळ्याअंतर्गत तुकाराम गाथा पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात अनेक नामवंत कीर्तनकारांनी सहभाग घेऊन आपले विचार ऐकविले. यामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. रविवारी या सोहळ्याची सांगता झाली. या सोहळ्याच्या वेळेला बेळगाव परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून याचा आनंद घेतला.
विश्वाच्या कल्याणासाठी जगद्गुरू तुकाराम महाराज यांनी अभंग निर्माण केले. त्या अभंगात मोठी ताकद आहे. तुकोबांच्या प्रत्येक अभंगाची सुरुवात साक्षात विठ्ठलाच्या भक्तीने झाली आहे. अशा तुकोबांनी परमार्थासाठी त्याग केला आहे, असे विचार तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज श्री क्षेत्र देहू येथील हबप श्री गुरु पुंडलिक महाराज देहूकर यांनी व्यक्त केले. मागील आठ दिवसात या सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील नामवंत प्रवचनकार आणि कीर्तनकारांनी सेवा केली. श्री शिवजयंतीनिमित्त मार्केट पोलीस ठाण्यात बैठक संपन्न. शिवजयंती व चित्ररथ मिरवणूक हे बेळगावचे सांस्कृतिक वैभव आहे. दरवर्षी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यंदाही त्याच उत्साहात शिवजयंती साजरी करा, मात्र डीजेऐवजी पारंपरिक वाद्यांचा वापर करा. तसेच प्रशासनाला सहकार्य करून मिरवणूक वेळेत संपेल याकडे लक्ष पुरवा, असे आवाहन मार्केट विभागाचे ए सी पी सदाशिव कट्टीमनी यांनी केले. मार्केट विभागातील विविध शिवजयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक नुकतीच पार पडली. त्यावेळी ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल हवण्णवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी सर्वश्री सुनील जाधव, रणजित चव्हाण पाटील, नगरसेवक शिवाजी मंडोळकर, गजानन पाटील, मेघन लंगरकांडे, आनंद आपटेकर, संजय नाईक, सूरज मुतकेकर, अनंत बामणे, रोहन जाधव, अरुण पाटील, श्रीधर देसाई, राजू हलगेकर यांच्यासह इतर सदस्यांनी आपले विचार मांडले. पिरनवाडी भागात नारायण मुचंडीकर यांच्या सौजन्याने पाणी पुरवठा. ऐन उन्हाळ्यात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होत असते. त्याचप्रमाणे पिरनवाडी येथे सुद्धा पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. त्यासाठी युवा समिती सीमा भागचे उपाध्यक्ष नारायण मुचंडीकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच पिरनवाडीचे नेते व माजी ग्रामपंचायत अध्यक्ष यांच्या सौजन्याने पिरनवाडी गावामध्ये टँकरद्वारे पिण्याचा पाणी पुरवठा करण्यात आला आहे. यावेळी युवा समिती सीमा भागचे अध्यक्ष शुभम शेळके हे उपस्थित होते. तसेच यावेळी इतर कार्यकर्त्यांनी याबाबत आपले विचार मांडले. यांच्यासह उपतालुका प्रमुख पिराजी शिंदे, युवा समिती सरचिटणीस मनोहर हुंदरे, नारायण मुचंडीकर, उपाध्यक्ष विजय जाधव यांच्या हस्ते पाणी टँकरची पूजा करण्यात आली. शहरात उद्यापासून श्री शिवजयंती उत्सव. बेळगाव शहराची वैभवशाली परंपरा असणाऱ्या सार्वजनिक श्री शिवजयंती उत्सवाला उद्यापासून प्रारंभ होत आहे. मंगळवार दिनांक एकोणतीस रोजी बेळगावसह परिसरात शिवजयंती साजरी केली जाणार आहे. या निमित्ताने शिवजयंती उत्सव मंडळांनी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. काही ठिकाणी पोवाडे, शिवकालीन युद्धकला सादरीकरण यासह ढोल ताशा पथकांचे सादरीकरण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मध्यवर्ती सार्वजनिक श्री शिवजयंती उत्सव मंडळातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी सात वाजता धर्मवीर संभाजी चौक येथे शिवज्योतींचे स्वागत करण्यात येणार आहे.
सकाळी नऊ वाजता नरगुंदकर बावी चौकातील मंडपात श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे विधिवत पूजन केले जाणार आहे. तर सकाळी दहा वाजता शहापूर शिवाजी उद्यान येथील छत्रपती शिवराय यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात येणार आहे. तसेच गुरुवार दिनांक एक मे रोजी शिवजयंती चित्ररथ मिरवणूक पारंपरिक पद्धतीने काढली जाणार आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.